नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अठरा जून रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता. त्यानंतरची बातमी आहे, आता थेट वाणिज्य मंत्रालय ठरवणार कांद्याचे दर, नाफेड आणि एन सी सी एफचे अधिकार गोठवले. त्यानंतरची बातमी आहे, तीन दिवसात करा ई के वाय सी, अन्यथा पी एम किसानचा सतरावा हप्ता विसरा. त्यानंतरची बातमी आहे, प्रीपेड वीज मीटरला नागरिकांचा विरोध, निर्णय मागे न घेतल्याने विविध पक्षांचा आंदोलनाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, सरसकट पीक विम्याला केंद्र सरकारचा खोडा. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात केळी कंदाखालील क्षेत्र अधिक. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत पावसाची उघडीप, कोल्हापूर जिल्ह्यात हुलकावणी. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनची वाटचाल मंदावली, मराठवाडा विदर्भातील बहुतांश भागात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, शक्तिपीठाचे समर्थन करणाऱ्या सरकारविरोधात अठरा जूनला कोल्हापुरात मोर्चा. त्यानंतरची बातमी आहे, बीड जिल्ह्यात आतापर्यंत अडतीस हजार हेक्टरवर पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, फळपीक विमा दोन हजार चोवीसचा विमा हप्ता वाढला, विमा संरक्षित रकमेतही मोठी वाढ. त्यानंतरची बातमी आहे, केळी पीक विमा धारकांना मिळणार अधिकची भरपाई. त्यानंतरची बातमी आहे, अर्थसंकल्प जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात. त्यानंतरची बातमी आहे, जगाचे कापूस उत्पादन पंचवीस दशलक्ष टनाखाली राहणार. त्यानंतरची बातमी आहे, पुणे जिल्ह्याच्या पूर्व पट्ट्यात पावसाच्या जोरदार सरी. त्यानंतरची बातमी आहे, नाफेडपेक्षा बाजार समितीत कांद्याला दर अधिक. त्यानंतरची बातमी आहे, कृषी विभागाच्या धाडीत बनावट खत साठा जप्त. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा आगार असलेल्या कोल्हापूर जिल्ह्याला मान्सूनची अद्याप प्रतीक्षाच. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात खतांचा तुटवडा जाणवण्याची शक्यता, कृषी विभागांचा आंधळा कारभार. त्यानंतरची बातमी आहे, सिम कार्ड बंद ठेवल्यास दंड, शुल्क वसुली करण्याची ट्रायची योजना, कंपन्या टाकणार ग्राहकांवर बोजा. त्यानंतरची बातमी आहे, जुलैमध्ये केंद्र सरकारचे बजेट, शेतकरी महिलांसह युवा वर्गासाठी मोठ्या घोषणेची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, झारखंड सरकार देणार शेतकऱ्यांना भरड धान्यासाठी पंधरा हजार रुपये, महाराष्ट्र सरकारकडून केवळ आव्हान. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.